अमरावती शहर पोलीस आयुक्त राहिलेले अरविंद चावरिया यांची 13 डिसेंबर रोजी गृह विभागाने तडफातडफी बदली करण्यात आली. चावरिया यांच्या जागी आता अमरावती शहर पोलीस आयुक्त म्हणून मुंबई पोलीस उपायुक्त राहिलेले राकेश ओला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अमरावती पोलीस आयुक्तालय अंतर्गत केवळ 8 महिन्यात बदली करण्यात आलेले एकमेव पोलीस आयुक्त अरविंद चावरिया ठरले आहे. मनपा निवडणूक पूर्ण होण्यापूर्वी अचानक बदली करण्यात आल्याने शहरात एकच चर्चा होताना दिसून येत आहे. राकेश ओला हे 2012च्या बॅचचे IPS police अधिकारी आहे. राकेश ओला हे सरळ सेवा भरतीने सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून पोलीस दलात रुजू झाले होते. सप्टेंबर 2014मध्ये नगर जिल्ह्यात श्रीरामपूरला त्यांना सर्वात पहिली नियुक्ती मिळाली. त्यावेळी तोतया पोलीस बनून लोकांना लुटणाऱ्या इराणी टोळीने नगरसह संपूर्ण राज्यात हैदोस घातला होता. या टोळीचा त्यांनी छडा लावला होता. 2017मध्ये नागपूर DCP zone 1चे पोलीस उपायुक्त असताना आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला होता. येत्या 2 ते 3 दिवसात नवनियुक्त अमरावती पोलीस राकेश ओला हे पोलीस आयुक्त पदाचे सूत्रे हाती घेणार अशी माहिती समोर येत आहे. थेट IPS दर्जाचे असलेल्या राकेश ओला रुजू झाल्यानंतर शहरात वाढ झालेल्या हत्या प्रकरण, मोठ्या प्रमाणात होत असलेल्या घरफोड्यासह MD गांजासह अनेक गुन्ह्यांवर अंकुश लागणार अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त होत आहे.